नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल कृषी सातबारा या चॅनलमध्ये आज आपण खरीप हंगाम 2024-25 जालना जिल्हा फळपीक विमा रक्कम तक्ता बघणार आहोत. या रक्कम तक्त्यामध्ये पेरूसाठी हेक्टरी 3500 रुपये भरणा आहे, त्याचा अंतिम दिनांक 25/6/2024 असा आहे व लिंबूसाठी 4000 प्रति हेक्टरी भरणा आहे, त्यासाठी अंतिम दिनांक 25/6/2024 असा आहे. तसेच संत्र्यासाठी हेक्टरी 5000 रुपये भरणा आहे व त्याचा अंतिम दिनांक 25/6/2024 आहे. तसेच मोसंबीसाठी यावर्षी 5000 रुपये हेक्टरी असा भरणा आहे व त्याचा अंतिम दिनांक 30/6/2024 असा आहे. चिकूसाठी 3500 रुपये प्रति हेक्टरी भरणा आहे, त्याचा दिनांक 30/6/2024 आहे. डाळिंबासाठी 8000 रुपये भरणा आहे व त्याचा अंतिम दिनांक 14/7/2024 असा आहे. सीताफळाचा 3500 रुपये भरणा, त्याचा अंतिम दिनांक 31/7/2024 असा आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे की ह्या वर्षी pikvima भरताना 2024 साठी एक नवीन सूचना जारी केलेली आहे. तुमच्या नावामध्ये आधार कार्ड आणि बँक खात्यामध्ये जर तफावत असली तर तुमचा विमा स्वीकारला जाणार नाही, अशी सूचना दिलेली आहे. ही सूचना आपण बघून घेऊ काय आहे तर. उदाहरणार्थ राम रामराव बालाजी, राम रामराव बालाजी बाळासाहेब बाळू ज्ञानेश्वर असा ज्यापैकी आपल्या नावाचा जर फरक असेल तर आपला pikvima हा स्वीकारला जाणार नाही, तो आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होणार नाही. हे आपण कशा प्रकारे ही आपल्याला अडचण येणार आहे हे आपण एकदा आपल्या PMFBY साईटवरती जाऊन बघूया. जसे की आपण बघत आहोत PMFBY साईटवरती आपण गेलो आहोत, त्या साईटवरती नेमका कुठला प्रॉब्लेम आपल्याला येणार आहे नावाचा फरक असल्यामुळे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. की फार्मरचा अकाउंट नंबर आपण साईटवरती अगोदर टाकावा लागतो, त्यानंतर अकाउंट नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट प्रोसेसला जाता येतं. जसं की आपण बघणार आहोत. नेक्स्ट केल्यानंतर आपण जो पण फार्मर आहे त्या फार्मरचे नाव इथे मेन्शन करणार आहे. जसे की आता मी फार्मरचं नाव टाईप करत आहे बघा, उमा खैरे, आणि नेम ऑफ पासबुकमध्ये आपण उमा खैरे टाकले आणि नेम ॲज पर आधारमध्ये उमा विजय खैरे त्यांचा आपण आधार नंबर टाकत आहोत.
आधार नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय क्लिअर केलं. व्हेरीफाय केल्यानंतर काय दाखवतं आहे? Passbook and Aadhaar name mismatch, not matching. म्हणजे हे जर नाव आहे हे दोन्ही जर सेम नसेल तर आपण आपला pikvima form हा सादर करू शकत नाही, pikvima कंपनीला सादर करू शकत नाही. किंवा आपले पासबुकवरती पूर्ण नाव नसले आणि आपण जर पासबुकवरती पूर्ण इथं मेन्शन केलं नावात पूर्ण नाव आणि त्यांना ते फेस झाल्यानंतर ते परत आपला फॉर्म रिवर्ट करू शकतात. हे आपण पूर्ण शेतकरी मित्रांनी ही बाब लक्षात घेणं अत्यंत गरजेचे आहे. आपण फळपीक विमा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण परत एकदा चेक करत आहोत. परत अकाउंट नंबर आणि नाव व्हेरीफाय करून बघत आहोत की आपण दोन्ही नाव सेम टाकल्यानंतर व्हेरीफाय होत आहे का. परत एकदा आपण अकाउंट नंबर मेन्शन करून समोर जात आहोत. मेन्शन केल्यानंतर आपण दुसऱ्या एका फार्मरचं नाव आता मेन्शन करून बघत आहोत. बघा, आता ममता हजारे म्हणून आपण असे फार्मरचं नाव टाकलं आहे. नेम ॲज पर आधार, आपण पासबुकचं नाव आणि आधारचं नाव हे सेम असं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आधार नंबर टाईप केलेला आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर आपण व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केलं. हे आधार व्हेरीफाय झालेलं आहे. आधार आणि नेम ऑफ पासबुक दोन्ही सेम असल्यामुळं आपला फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपला जात आहोत. जसं की आपण बघत आहोत की अगोदर नावात थोडा फरक असल्यामुळे आपला फॉर्म जो आहे तो व्हेरीफाय, आधार नंबर हा व्हेरीफाय होत नव्हता. पण हे जे अडचण आहे ही नेहमीसाठी pikvima भरताना आपल्या शेतकरी मित्रांना येऊ शकते. त्यामुळे आधार आणि पासबुक ही दोन्ही नावं सेम करणं अत्यंत गरजेचे आहे. आपण बघू शकतो. तरी शेतकरी मित्रांनी आपल्या आधार कार्डवरील आणि बँक पासबुकवरील तसेच सातबारावरील सुद्धा आपले नाव सेम करून घेणे गरजेचे आहे. भविष्यात या गोष्टीच्या आपल्याला भरपूर अडचणी येणार आहे. पीक विम्याचे फॉर्म अशा किरकोळ कारणासाठी आपले फॉर्म रिजेक्ट होणार आहे. या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपण आपल्या आधारमध्ये दुरुस्ती किंवा सातबाऱ्यामध्ये चुकी असल्यास ती दुरुस्ती करून घेणे अत्यंत गरजेचे आहे व आपला pikvima form हा पैसे भरूनसुद्धा रिजेक्ट होऊ नये याची काळजी आपण स्वतः शेतकऱ्यांनी घेणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं जे यूट्यूब चॅनल आहे कृषी सातबारा म्हणून, या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.